नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्रत्येकजण काही ना काही अडचणीमध्ये असतो. मग स्वामी सेवा करत असताना काहीजण संकल्प सोडून सेवा करत असतात. प्रत्येकाला काही ना काही असं वाटत असतं की माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, माझं हे काम पूर्ण व्हावं. तर असं प्रत्येकाला वाटत असतं. प्रत्येकजण सेवेकरी आहे, प्रत्येकजण सेवा करत असतो. मग स्वामी महाराजांची आपल्याला लवकर आपल्या सेवेचं फळ भेटण्यासाठी, महाराजांची आपल्याला लवकरात लवकर कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लाखो भाविक आहेत, करोडो भाविक आहेत की जे रोज स्वामी सेवा करत असतात. स्वामी सेवा करताना आपल्याला काही गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत, अन्यथा त्या स्वामी सेवेचा आपल्या काही उपयोग होणार नाही. तर असं म्हटलं जातं की तुम्ही या गोष्टीचं पालन करता का? स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतात. गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असतात. नित्यनियमाने स्वामींना अभिषेक करत असतात. दर गुरुवारी अभिषेक करतात स्वामी महाराजांना, हिना अत्तर लावतात, त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करतात, स्वामी महाराजांना सेवा करतात. तर असं प्रत्येकाचं चालू असतं. स्वामींची सेवा करणे, दररोज पूजन करणे हा भाविकांचा नित्यक्रम सुरूच असतो. अनेकजण न चुकता स्वामींचे नामस्मरण, उपासना, स्वामी मंत्राचे जप, तारक मंत्राचं जप, पारायण करत असतात. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, आपल्यावर स्वामींचा वरदहस्त कायम राहावा, कृपा आशीर्वाद राहावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, संकल्प पूर्ण व्हावा, काही गोष्टी करणे आवश्यक ठरते. तर या गोष्टी आवर्जून करायलाच पाहिजेत. या गोष्टीचा आपल्याला ध्यानात ठेवावं लागेल की स्वामी सेवा करायला हवी असे सांगितले जाते. मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायलाही त्यांचीच कृपा लागते. आपलं काहीतरी पूर्वसुकृत बळकट असावं लागतं तरच संतचरण लाभतं. सेवा करायची आहे एकदा का हा विचार मनात रुजला की समजावं या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता लांब राहिलेली नाही. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झालं पाहिजे. आपल्या जन्मापासूनचं ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत. मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं नाही. नुसतं स्वामी स्वामी करून होत नाही, तर त्यांच्या आज्ञेत राहणं आणि त्यांचा शब्द खाली पडून द्यायचा नाही.
तर खरंच कसोटी आहे. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी आहे. कुणाचीही ओंजळ रिकामी राहत नाही. इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत स्वामी घालणार आहेत, परंतु त्यासाठी आपण पात्र असायला तर पाहिजे. आपण तेवढे स्वामीमय व्हायला पाहिजे. अगदी मनाशी एकाग्र आणि तल्लीन होऊन स्वामींची भक्ती करायला पाहिजे, सक्षम असायला पाहिजे. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं का अभयवचन असून शक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशा प्रकारे स्वामी सेवा, पूजा भक्ती करायची, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर तुम्हाला एकच माझी नम्र विनंती आहे की चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असं जर वाटत असेल, तुमच्यावर स्वामींची कृपा व्हावी असं वाटत असेल, तर स्वामींनी मार्ग दाखवावा, स्वामींनी आपल्या इच्छा पूर्ण कराव्यात आणि स्वामींनी त्यांचं वरदहस्त सदैव आपल्या पाठीशी ठेवावा असं आपल्याला सदैव वाटतं. परंतु आपल्याला त्यासाठी काय करायला लागतं हे समजत नाही. तर आपल्याला पहिलं काय करायचं आहे, स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या वाईट सवयी सोडायला पाहिजेत. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटं बोलायचं नाही, एखाद्याची फसवणूक करायची नाही, वाईट आचरण करणं, खोटेपणाने वागणं, कुणाची निंदा करणं या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाहीत. अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाहीत. असं म्हटलं जातं की स्वामींना स्वच्छ निर्मळ मनाची माणसं खूप आवडतात, जी मुळीच गर्विष्ठ नाहीत, ज्यांना स्वतःबद्दल कसलाही अभिमान नाही. मी स्वामींचा आहे आणि स्वामी माझे आहेत असा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा स्वामी देखील आपल्याला स्वीकारतात. देवाला आपल्याला मानायचं आहे, त्यांना आवडेल तेच करायचं. परमार्थाचे सार आहे, देह केव्हा जाईल याचा नियम नाही. वृद्धापकाळी नामस्मरण करू असे म्हणू नये, भगवंताचा विसर हेच मोठे पाप. तर शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ. भोग आणि दुःख यात वेळ न घालविता श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करत आयुष्य घालवायचं आहे. आपलं कल्याण करून घ्यायचं आहे आणि लोकांनासुद्धा स्वामींच्या सेवेला लावायचं आहे. आपले विचार नेहमी पॉझिटिव्ह ठेवायचे आहेत. काही जण सतत निगेटिव्ह विचार करत असतात, स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल नकारात्मक बोलत असतात. असे लोक कधी यशस्वी होत नाहीत, कारण या लोकांवर स्वामी कृपा करत नाहीत. ज्यांना स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देव पण उभा राहत नाही.
स्वामी सेवा करताना आपल्याला मुखी नेहमी चांगले शब्द बोलायचे आहेत, चांगलं तेच बोलायचं आहे, सकारात्मक विचार करायचा आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे सतत. आपण स्वतः पॉझिटिव्ह राहिलं सतत, इतरांबद्दल देखील पॉझिटिव्ह आपल्याला बोलायचं आहे. कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही. सगळे व इतरांच्या भल्याचा विचार करावा, कोणाची हे वाईट व्हावे असं मनामध्ये चिंतन करायचं नाही. एकदाही विचार करू नका कोणाबद्दल असा वाईट. स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला पाहिजे. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करायची, आपले नित्यकर्म करायचं आहे. कोणतीही गोष्ट करताना ती शिस्तीनं करावी. एकदा संकल्प घेतला की तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा. वेळेचा आपल्याला नियम ठेवायचे आहेत. अशा वेळी काटेकोरपणे करावं लागतं. म्हणजे एखादा संकल्प केला आणि तो फक्त आजच पाळला गेला, उद्या त्याच्यामध्ये खंड पडला तर अशा वेळी स्वामी प्रसन्न होत नाहीत. एखादी गोष्टी करण्याचा निर्णय घेतला तर ती पूर्ण पार पाडल्याशिवाय आपल्यालाही समाधान भेटत नाही. कारण सेवेमध्ये खंड पडला तर स्वामींची क्षमा मागून आपण ती सेवा पुन्हा चालू करायची आणि स्वामींना आपल्याबद्दल सगळं काही माहीत असतं. स्वामी आपल्याला समजून घेतात. त्यामुळे जर सेवा करताना खंड पडला किंवा सेवा आपल्याकडून चुकली तर काही कारणास्तव त्यांच्यामध्ये काही बाधा उत्पन्न झाल्या तर स्वामी समजून घेतात. परंतु जाणून बुजून की मला स्वामी सेवेचा कंटाळा आला आहे आणि स्वामींवरती माझा विश्वास नाही, जर काही सेवा बंद केल्या तर मात्र स्वामी कधीच त्यांची कृपा आपल्यावर करत नाहीत, स्वामी आपल्याला साथ देत नाहीत. त्यामुळं स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असावं. कोणतेही कार्य करताना त्यामध्ये सातत्य असावं, शिस्त असावी, त्याची प्रचिती नक्कीच मिळते आपल्याला. आनंदाने स्वामी सेवा करावी, त्याच्यामध्ये कसलाही कंटाळा करायचा नाही, आळस करायचा नाही. उलट जास्तीत जास्त स्वामी सेवा कशी करता येईल ते बघायचं. आपल्या श्वासाबरोबर स्वामींचं नाम कसं मुखात राहील याकडे मात्र भक्तांनी लक्ष द्यावे. दुसऱ्याबद्दल वाईट चिंतू नका. विनाकारण जळणं, इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणं किंवा विनाकारण एखाद्याची बदनामी करणं अशा गोष्टीमुळे आपले कर्म खराब होत असतं. स्वामी अशा मत्सरी लोकांच्या पाठीशी उभे राहत नाहीत. त्यामुळं कोणाचाही द्वेष करू नका. मन निर्मळ ठेवा, स्वामी सदैव साथ देतील. स्वामी म्हणतात नेहमीच इतरांबद्दल चांगला विचार करावा, दुसऱ्याचं वाईट व्हावं आपल्या मनात सुद्धा येऊ नये. आपले मन नेहमी पॉझिटिव्ह ठेवावं, सकारात्मक विचारांकडे न्यावावं. आपल्या मनामध्ये स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार असावा तर आपले मन हे निर्मळ होतं आणि स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होतात. जर आपण दुसऱ्याचं वाईट चिंतलं तर आपलं वाईट होतं. स्वामींवर विश्वास असला पाहिजे. अशक्यही शक्य होते. नशिबात नसलेल्या गोष्टी पण मिळतात. असं म्हटलं जातं की स्वामींविषयी तर तारक मंत्रातही हेच सांगितलं आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. मात्र हा चमत्कार किंवा अशक्य गोष्टी एका दिवसात शक्य होत नाहीत. त्यासाठी आपल्याला संयम ठेवावा लागतो. त्यासाठी स्वामींवरती कायम विश्वास ठेवायला हा पाहिजे. स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा, श्रद्धेने करा स्वामी सेवा.
स्वामी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत असं सांगितलं जातं. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही आपल्याला कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामींचा अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी आपलं धन्य झाल्यासारखं वाटतं. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामीवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊन द्यायची नाही. स्वामींवरती विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामीसेवा करत राहा. गरिबाला मदत करणं, मोठ्यांचा मान राखणं, सेवा करणं, लहानग्यांना समजून घेणं, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणं, मुख्य म्हणजे माणुसकी जपणं, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात. असं म्हटलं जातं की कोणी कसंही वागलं तरी आपण प्रामाणिकपणे वागवं तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करायचं, स्वामी निश्चित आपली मदत करतात आणि अशक्यही शक्य करतात असा दृढ विश्वास मनात कायम ठेवायचा. मूल होऊन स्वामी महाराजांजवळ जायचं, ते आपले आई वडील आहेत असं समजायचं. भक्तिमार्ग हा प्रेमाचा मार्ग आहे. प्रपंचाकडचं प्रेम भगवंताकडे वळवलं की भक्ती करता येते. सुखदुःख परिस्थितीवर नसते, ते आपल्या मनस्थितीवर अवलंबून असतं. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करायची. भक्ती म्हणजे स्वामी महाराजांविषयी अत्यंत प्रेम असणं गरजेचं आहे. मिरच्या, मिरे, मीठ इत्यादी पदार्थ एकत्र करून जसा सुंदर मसाला तयार करतो आपण, त्याचप्रमाणे स्वामी महाराजांच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टींचा मसाला आपल्याकडं पाहिजे. शुद्ध आचरण पाहिजे, शुद्ध अंतःकरण आणि 11 आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचं अखंड नामस्मरण पाहिजे. ज्याला सुख दुःख बाधत नाही तोच खरा समाधानी. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणाकडे मन लावायचं आणि देह प्रारब्धावर सोपवायचा. जो स्वामी महाराजांचा झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही. प्रपंच आनंदाने करणं हाच परमार्थ असतो. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरणानं काय होणार आहे असं मनात देखील आणू नका. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणात किती शक्ती आहे याचा अनुभव अखंड नामस्मरण करून नक्की बघा. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे आणि ती मिळवण्याचा आपल्याकडे खरा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचं अखंड नामस्मरण, स्वामी महाराजांची प्राप्ती व्हावी असे वाटणं हे जन्माचं सार्थक आहे. आनंदापासून दूर करतं ती माया. जगणे हे काहीतरी हेतूसाठी, ध्येयासाठी असावं लागतं. स्वामींना बघण्याची नितांत इच्छा असावी. आपल्या जीवनाचा एकमेव हेतू असावा लागतो. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या अखंड नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीच्या मागे पुढे स्वामी महाराज असतात. म्हातारपणी आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. स्वामी महाराज तुमच्या वाचून मला कोणी नाही हे ज्या दिवशी आपण मनाने पक्के ठरवल त्याच दिवशी समाधान मिळणार. गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून आपण वागायचं आहे, त्यातच आपल्या आयुष्याचं हित आहे. ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्या जन्माचे सार्थक झालं. आणि हा आनंद श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणातच मिळणार आहे आपल्याला. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे. ते मिळवण्याचा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण. इतर साधनांनी लवकर साधल्यासारखं वाटेल, पण ते तात्पुरतं असतं. नामाने थोडा उशीर लागेल, पण जे साधेल ते कायमचं साधणार आहे आपल्याला. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणाने मुळापासून सुधारणा होते. गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवतात. गुरु प्रत्यक्ष देवच आहेत अशी भावना ठेवून वागलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणात कर्तव्य केलं की जीवनात आनंद उत्पन्न होतोच, आनंद आपल्याला भेटतोच. संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. गुरु सांगतील तसं वागणं हीच त्यांची खरी सेवा होय. तळमळ लागल्यावर गुरुभेट निश्चित. मनुष्य जन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचं फार नुकसान आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांना, सर्व स्वामी भक्तांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.